अखेर लढ्याला आले यश. शुक्रवार पासून R T E प्रवेशासाठी अर्ज करता येणार. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी ज्या वंचित व दुर्बल गटातील बालकांचे इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर कमीत कमी पंचवीस टक्के प्रवेश देण्या देण्याची प्रक्रिया आता नव्याने सुरू होणार आहे. पालकांना पाल्याच्या प्रवेशासाठी सतरा मे पासून आर टी I प्रवेश अर्ज करता येणार आहे. यापूर्वी ज्या पालकांनी अर्ज केले आहेत त्यांना आता पुन्हा नव्याने अर्ज करावे लागणार आहे. त्यानंतर मात्र शालेय शिक्षण विभाग विभागाला पूर्वीच बदल पूर्वीचा बदल मागे घ्यावा लाग घ्यावा लागला. आता पूर्वीच्या प्रमाणे प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावरील स्वय अं स्वय अर्थसहाय्यित शाळांची देखील निवड करता येणार आहे. इयत्ता पहिलीला प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क आठवीपर्यंत शासनाकडूनच त्यांना शासनाकडूनच त्या शाळांना दिले जाणार आहे. पंधरा जूनपासून शाळा सुरू होण्यापूर्वी अर्ज मागवून पहिली लॉटरी काढण्याचे नियोजन आहे.